Dharwad यांच्या जॉईंट ऑर्गनायझेशन या ठिकाणी केलेलं आहे. संयुक्त विद्यमानात हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मला हे छोटेखानी या कार्यक्रमाचं काही समाधान नाही. एवढे चांगले वक्तृत्व करणारे, एवढं साहित्यावर बोलणारे व्यापक प्रमाणात हे असायला पाहिजे होतं. पण या प्रमुख कन्नड विभागाचे श्री मोलगेंना विनंती करतो, नेहमी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घ्यावं. आमच्या प्राचार्यांना सुद्धा विनंती करतो की सर, आपण हे असे छोटेखानी कार्यक्रम घ्यायला नको आहे, मोठ्या हॉलमध्ये घ्या तुम्ही. आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे, भीमराव पाटलाचं वक्तृत्व, भीमराव पाटलाचं वचन साहित्यावरचा अभ्यास आपण या ठिकाणी सर्वजण ऐकतो. सगळं जर सिनियर पन्नास साठ सत्तर ऐंशी वर्षाचे आहे त्या ठिकाणी, यांच्या पुढे मांडून काय उपयोग आहे? ज्यांना आयुष्यच नाही तर त्यांना भविष्य काय आहे मला सांगा. अहो, आपण कुठेतरी विद्यार्थ्यापुढे, तरुणापुरते हा तुमचा विचार व्हायला पाहिजे. खेडोपाडी तुमचा विचार आणि मराठीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही बोललात, पण हे तुम्हाला अपुरं असं तुमचं भाषण आहे. परत एकदा व्यापक प्रमाणात तुमचं भाषण दोन तासाचं आम्ही ठेवू त्या ठिकाणी. आणि कामण्णा साहेब, तुम्ही मी पाच मिनिटात आटोपलो. खरं म्हणजे तुम्ही साहित्य संमेलनाचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्हाला पण खूप वेळ आपण कन्नड भाषेमध्ये बोलू शकता, पण जास्तीत जास्त मराठी भाषिक आमच्याकडे असल्यामुळं आपण मराठीतूनच आपण आपल्यासारखे साहित्यावर बोलणारे तयार करा तुम्ही. आणि या प्रसंगी आपण सर्व प्रमुख पाहुणे, आमचे संचालक वगैरे उपस्थित आहेत, पुनश्च एकदा संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.